नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप टेन घडामोडींवर. आणखी एका भारतीय नेमबाजाने ऑलिम्पिकमध्ये तिरंगा फडकवला आहे. नेमबाज स्वप्नील कुसळे याने पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक पटकावले आहे. स्वप्नील कुसळेचा हा ऐतिहासिक विजय आहे, कारण या स्पर्धेत ऑलिम्पिक पदक जिंकणारा तो पहिला भारतीय ठरलाय. कोल्हापूरच्या या एकोणतीस वर्षीय नेमबाजाचे हे पहिले ऑलिम्पिक आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठा असलेला गिरणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुरेसा पाऊस न झाल्याने धरणाने तळ गाठला असून सध्या गिरणा धरणात केवळ पंधरा पूर्णांक बावीस टक्के पाणीसाठा शिल्लक राहिलाय. मागील वर्षाच्या जुलै अखेर धरणात एकतीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा शिल्लक होता. मात्र तो यंदा निम्म्यापेक्षाही कमी असल्याने नाशिकच्या मालेगावसह खानदेशमधील नागरिकांची चिंता वाढली आहे. या धरणावर अनेक पाणी योजना अवलंबून असल्याने चिंतेत वाढ झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव शहरात पावसाला सुरुवात झाली. आठ दिवसाच्या प्रतीक्षेनंतर धडगाव शहरात पुन्हा पाऊस सुरू झाला आहे. पावसामुळे शेत पिकांना चांगलाच फायदा होणार आहे. मात्र नंदुरबार जिल्ह्यात अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. राज्य सरकारला वर्गीकरण करता येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायमूर्तींनी सहा विरुद्ध एक अशा बहुमताने हा निकाल दिला आहे. मुंबईची लाईफ लाईन अक्षरशः डेथ लाईन बनली आहे. लोकलचा प्रवास धकाधकीचा बनलाय. लोकलचे रोजचे बिघाड आणि गाड्यांचा होत असलेला उशीर यामुळे सकाळी आणि सायंकाळच्या पिकअपमध्ये लोकलमधून लटकून प्रवास करावा लागत आहे. तसेच लोकल पकडण्याच्या नादात देखील प्रवाशांचा मृत्यू होत आहे. अर्थातच रेल्वे रूळ ओलांडताना सर्वाधिक मृत्यू झालेत. गेल्या सात महिन्यात तब्बल एक हजार एकशे एकसष्ट प्रवाशांचा लोकल प्रवासातून मृत्यू झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सावंतवाडी आणि दोडामार्ग क्षेत्रामध्ये पावसाचे प्रमाण वाढले आहे. गेल्या चोवीस तासात सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी चोपन्न पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तेरेखोल नदी किनारी असलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दिल्लीसह देशातील अनेक शहरांमध्ये पावसामुळे विध्वंस झाल्याचं पाहायला मिळालं. मान्सूननं देशाच्या मोठ्या भागात धुमाकूळ घातलाय. बुधवारी दिल्लीत विक्रमी पाऊस झाला. आजही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये कुल्लू आणि शिमला जिल्ह्याजवळ ढगफुटी झाल्याचं पाहायला मिळालं. त्यात सुमारे तीस लोक बेपत्ता झाले असून चार जणांचा मृत्यू झालाय. उत्तराखंडच्या टिहरी गढवालमध्येही ढगफुटीची घटना घडली आहे.
मुंबईत हक्काचे घर घेण्याची अनेकांचे स्वप्न असतं. मध्यमवर्गीयांना मुंबईत घर घेणं शक्य नसल्यामुळे उपनगरांमध्ये घरे घेतली जातात. त्यामुळे मुंबई आणि उपनगरांमध्ये घरांची विक्री वाढली आहे. जुलैमध्ये मुंबईत बारा हजार एकशे बत्तीस घरांची विक्री झाली. मागील वर्षाच्या तुलनेत सोळा टक्क्यांनी घरांच्या नोंदणीची वाढ झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आज काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका पाऊस झाला. मागच्या आठवड्यात केवळ रिमझिम पाऊस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पावसाची प्रतीक्षा मराठवाड्यात होत आहे. आजही काही ठिकाणी पाऊस झाला, मात्र अजूनही मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत मराठवाडा आहे. पावसाअभावी धरण प्रकल्प अजूनही कोरडे टाक असल्यामुळे मराठवाड्याची चिंता वाढली आहे. पूर्व विदर्भात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया येथे आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने इशारा दिला आहे. वर्ध्यालाही उद्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय.